या पद्धतीनं खरं म्हणजे माननीय पंतप्रधान पद आहे, त्यांचा सन्मान आम्ही करतो, परंतु त्यांचं जे वागणं आहे
मधून मुस्लिमांना आरक्षण देण्याचा निर्णय घेतला होता आणि त्याच्या संदर्भातला एक कॅबिनेट नोट सुद्धा आहे, अशा प्रकारचा आरोप नरेंद्र मोदींनी केला आहे.
<laughs> खरं म्हणजे मला एक समजत नाही की पंतप्रधान आहेत ते देशाचे, देशाचा पंतप्रधान हा सर्वांचा असतो आणि त्यांनी ज्यावेळेस निवडणुका येतात त्यावेळेस हे सांगितलं पाहिजे की आम्ही 5 वर्षात 10 वर्षात काय काय काम केलं, पुढच्या काळामध्ये आम्ही काय काम करणार आहोत, हे सांगून मतं मागितले पाहिजे. ही खरी पद्धत आहे. दुर्दैवानं आज त्यांची जी घसरण चाललेली आहे आणि त्यामुळे ते जे गडबडले आहे, त्यामुळे विषय कशा पद्धतीनं वादावर नेता येईल आणि विशेषतः धार्मिक वादावर कसं नेता येईल हा प्रयत्न त्यांचा आहे. त्यांना असं वाटतं की मुस्लिमांच्या विरुद्ध रोष दाखवला की हिंदू मतं गठीत होतील, हे त्यांना जे वाटतं तो अंदाज त्यांचा फसणार आहे. या पद्धतीनं खरं म्हणजे माननीय पंतप्रधान पद आहे, त्यांचा सन्मान आम्ही करतो, परंतु त्यांचं जे वागणं आहे ते गावावरच्या पारावर बसलेल्या माणसासारखं आहे.
त्यांचा जो काही आरोप आहे, काँग्रेसने असा प्रयत्न केला होता कर्नाटकमध्ये किंवा काँग्रेसने केलं देखील कर्नाटकमध्ये मुस्लिम
नाही, असं आहे की याच्याबद्दल तुम्हाला माहिती आहे का, प्रत्येक समाजामध्ये प्रत्येक धर्मामध्ये काही ज्या आहेत जाती, त्याच्यातच जाती जाती आहे, त्याच्यातच OBC हे प्रकार सगळ्या याच्यामध्ये आहेत, सर्व धर्मामध्ये आहेत. आपण आरक्षणाचं ज्यावेळेस चर्चा करतो मुस्लिम समाजाला, याचा अर्थ धर्माला नाही आरक्षण देत, त्या जातींना आपण देत असतो. त्या समाजामध्ये त्या धर्मामध्ये असलेल्या ज्या जाती पोट जाती असतात त्यावर आधारित ते गोष्टी आहेत.
काँग्रेसचा जो मोदी म्हणताय,
त्यांना खरं म्हणजे या देशाचं म्हणजे दुर्दैव, या निवडणुकीचं दुर्दैव असं आहे की पंतप्रधान फक्त धर्मावर बोलतात आणि त्यांना असं वाटत असतं की धर्मावर बोललं की आपले मतं गोळा होतील. आता ही स्ट्रॅटेजी 2 वेळेस चालली, आता फसणार आहे.
महायुतीच्या अनेक ठिकाणी उमेदवार हे ठरत नाहीत, काय वाटते?
गडबडच झालेली आहे सगळी त्यांची. अडचणीत आहे महायुती, अडचणीत आहे आणि भारतीय जनता पक्ष आणि त्यांचं जे अलायन्स असतं ते सुद्धा आज अडचणीत आहे. जनतेमध्ये इतका प्रचंड रोष आहे की ते निर्णयच घेऊ शकत नाही कोण उमेदवार द्यावा याचा.
काँग्रेसचा जाहीरनामा अर्बन नक्षल एक्सरे आहे असं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.